नमस्कार, पोलीस माझा न्यूज मध्ये आपलं स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सिल्लोड तालुक्यात मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांचं नुकसान. सिल्लोड तालुक्यातील लिहाखेडी आणि मांडणा परिसरामध्ये मंगळवारी संध्याकाळी 5 वाजण्याच्या सुमारास मध्यम ते मुसळधार पावसानं हजेरी लावली. या पावसामुळे काढणीला आलेला मका, सोयाबीन आणि कपाशी पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय, ज्यामुळे शेतकऱ्यांना मोठ्या आर्थिक संकटाचा सामना करावा लागणार आहे. या भागातील नाले पावसामुळे भरले आहेत आणि त्यामुळे शेतातील पिकं वाहून गेल्याचीही माहिती मिळते. पैठण तालुक्यातील पाचोड आणि दावरवाडी परिसरामध्ये सुद्धा संध्याकाळी 7:30 वाजण्याच्या सुमारास मोठा पाऊस सुरू झाला. तसंच सोयगाव तालुक्यातील जरंडी परिसरामध्ये सुद्धा पावसाने हजेरी लावली. या पावसामुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं पुन्हा एकदा मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे, त्यामुळे शेतकरी आता चिंताग्रस्त आहे. पोलीस माझा न्यूजसाठी आमचे प्रतिनिधी गजानन वाघ, सिल्लोड, छत्रपती संभाजीनगर.
पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमच्या बातम्या कशा वाटतात याबाबत अवश्य आम्हाला अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इन्स्टा आणि ट्विटरचं पेज फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. पोलीस माझा न्यूजचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. पुन्हा भेटूया पोलीस माझा न्यूजच्या पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा पोलीस माझा न्यूज. अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे www.policemaza.com या वेबसाईटला अवश्य भेट द्या.